हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की मी पार्लर स्टार्ट करते घरगुती, जे की माझं झालेलं आहे 10 वर्ष, म्हणजे 10-9 वर्ष झालेले आहे माझं झालेलं आहे. पार्लरचा कोर्स पण झाला आहे आणि ॲज अ असिस्टंट म्हणून मी काम पण करायचे, जे की माझ्या गावाला सोलापूरला. तिथे मी जॉब करत करत म्हणजे की क्लायंट्स पण हँडल करायचे, जे की माझे शेजारचे होते त्यांना मी त्यांचं फेशियल वगैरे करायचे, थ्रेडिंग, हेअरकट हे करायचे. पण मी खरं सांगते, त्याच्यातून खूप पैसा कमवला मी. जे की सण वगैरे आले की मी छान असं करायचे आणि मला स्पेशली त्याच्यात खूप आवड आहे की म्हणजे कसं असतं ना, आयुष्यात आपण इतके प्रॉब्लेम बघितलेले असतात की काम बघितलेलं असते, स्ट्रगल बघितलेलं असतं आपलं स्वतःचं. मग असं वाटतं की यार, त्या स्ट्रगलपेक्षा मी जे काय करते ना माझ्या आयुष्यात ते खूप छान आहे. आणि मला ना आधीपासूनच जसं मला कळायला लागलं की हे पार्लर, म्हणजे मला माहीतच नव्हतं की आधी काय असतं काय नाही. पण जेव्हा माझी आई गेली ना, तेव्हा मग मला कळायला लागलं की माझी ताई आहे ना, जे की माझ्या मामाची मुलगी. मग मी आई गेल्यानंतर असे सारखं अपसेट असायचे, मग काय करायचं काय करायचं म्हणून हा मला खूप मोठा प्रश्न होता. मग मी उगाच मी ती काय म्हटले, आता तू घरात बसू नको, तुला मी पार्लरचा कोर्स लावते, तिथे तू जाशील आणि करशील असं म्हटली ती मला. तर मग म्हटलं चला बघूयात काय आहे ते. आणि मग मी तिथं शिकायला लागले. शिकता शिकता मला इतकी आवड निर्माण झाली ना पार्लरमध्ये, खूप म्हणजे खूप आवड झाली. नंतर मग स्वतः मी स्टार्ट केला, घरातल्या घरात मी घ्यायला लागले सगळ्यांचे ॲब्रो वगैरे आणि शेजाऱ्यांची घ्यायला लागले. आणि मी जॉब करत करतच करत होते मी हे सगळं जे काही. आणि नंतर मग हळूहळू इतकी आवड निर्माण झाली ना मला की काय सांगू. मग ते मी जिथं आधी करायचे ना ते तर सोडलेच मी. नंतर दुसरीकडे मला म्हणजे जॉबसाठी ॲज असिस्टंट म्हणून मी दुसरीकडे लागले, तर त्याही मॅडम मला खूप सपोर्ट केल्या आणि त्या पण मला शिकवत शिकवत म्हणजे पेमेंट देत देत शिकवल्या. मी ॲज अ त्यांच्याकडं मला वाटते 6 वर्ष मी त्यांच्याकडे जॉब केला असेल. आणि जे की माझ्या ताईंनी लावलं होतं मला, तिथं मी वर्ष 6 महिने केले, म्हणजे थोडंफार. आणि नंतर मग मी दुसऱ्या मॅडमकडे केले ते 5 वर्ष किंवा 6 वर्ष असे केले. आणि नंतर मग मी करतच राहिले. मग नंतर काहीतरी करायचं आहे म्हणून मी स्वतः एकटी पुण्यात आले की मला माहीतच नव्हतं हे पुणं म्हणजे काय. तर मी ॲक्च्युली म्हणजे ज्यांचं आता नाव घेत नाही मी, त्या खूप सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट आहेत. त्यांच्याकडे मी गुगलवरून नंबर सर्च करून त्यांचा घेतले होते की इथं येऊन मला शिकता येईल म्हणून. तर मग मी त्यांच्याकडून नंबर वगैरे गुगलवरून घेतले आणि त्यांना म्हटले की मला खूप आवड आहे पार्लरमध्ये आणि मला शिकायचं आहे. आणि ॲक्च्युली मी हे काय पुणं वगैरे काहीच बघितलं नव्हतं, पण मला आवडनी, माझ्या एक इच्छेने मला असं जग पण बघायला भेटलं की माझी इच्छा, जिद्द जे काय असेल त्याच्याने मला सगळं जग बघायला भेटलं. आणि मी त्यांना कॉल केला की मॅम मला यायचं आहे शिकायला, तर काय फीज असेल तुमची शिकायची, माझं झालेलं आहे पण काय असेल का, ॲज असिस्टंट म्हणून मला जॉब लागेल का तुमच्या इथं, असं मी त्यांना विचारलं. तर त्या मला म्हटल्या हो लागेल ना, ये म्हटल्या. त्या म्हणजे माझ्यावर पण इतका विश्वास ठेवला त्यांनी, मला त्यांनी यायची परवानगी दिली ये म्हणून. मग त्या मला इतकं 3 महिने खूप मोठमोठ्या हॉटेलमध्ये खूप मोठ्या म्हणजे सेलिब्रिटीचे त्यांनी मेकअप करायचे आणि त्यांचे जे काय असेल ते म्हणजे रिच रिच कस्टमर होते त्यांचे, तर खूप मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये त्यांचं मेकअप वगैरे असायचं, म्हणजे त्यांचे क्लायंटचे. आणि मी आपली साधं सिंपल राहणं होतं, काहीच आपलं साधे कपडे वगैरे असायचे. मी ॲक्च्युली मग ह्यांना मॅडमला फोन करून, पण मी माझी राहायची सोय आमच्या मामीकडे होते, मी मामीकडे राहायचे. तर मला बाणेरवरून वडगाव शेरीला येणं जाणं असायचं, माझं वडगाव शेरीला येणं जाणं. तरी पण मी त्यांच्याकडं कधी पण त्या म्हणायच्या तुला शिकायचं आहे ना, तुला आवड आहे ना, तर मग तू ये, येत जा असं. मग मी 6ला जायचे, कधी 5ला जायचे, म्हणजे वडगाव शेरीवरून बाणेरला. इतकी मला इच्छा त्याच्यात होत गेली ना, आणि असं वाटायला की मी काय काय शिकू काय काय नाही, असं त्यांचं बघून अजून मला आवड निर्माण व्हायला लागली की काय करू काय नाही. मग मी शिकले, तिथून पण शिकले, तर आपण मला पे करून शिकवल्या इतकं छान. मग तेथून शिकले. नंतर मग काय मध्ये मला थोडंसं म्हणजे माझ्या मामीकडे मी राहत होते. नंतर थोडंसं मला त्या मॅम स्टुडिओ काढणार होत्या ना, त्या ज्यांच्याकडे शिकत होते मी त्यांच्याकडे. मग त्या म्हटल्या की आता सध्याला मला स्टुडिओ काढायचा आणि तुला तर मी इथं एकटी कुठं ठेवू नाही शकत. त्यांचं म्हणणं होतं की मी म्हणायचे की मॅम मला बालेवाडी येऊन जाऊन खूप स्ट्रगल होत होतं आणि मामीकडे, तर त्या म्हणायच्या की मी इथंच तुला कुठंतरी म्हणजे रूमवर ठेवीन आणि तू येत जा. पण ते काही शक्य झालं नाही. त्या म्हटल्या एकटी कुठं राहशील आणि नको म्हणले तेवढ्या मोठ्या गावात तू एकटी राहणार नको असं. त्या इतकं छान मला मुलीसारखं सांभाळा ना, म्हणजे 3 महिने मी सांगू नाही शकत. त्या एवढ्या मोठ्या आणि मला खूप खूप छान सांभाळले. मी शब्द पण आहे त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी, कारण इतकं केलं त्या माझ्यासाठी, मला पेमेंट देऊन शिकवल्या पण मला खूप खूप छान. म्हणजे खरं आता काय काय सांगू तुम्हाला की ते मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन जायचे, मला त्यांच्यासोबत जेवायला घ्यायचे, म्हणजे जेवताना सोबत घ्यायचे आणि कुठेही असताना त्यांना नमस्कार सगळेजण लोक करायला की मलाही नमस्कार करायचे. आणि आपलं मला वाटायचं नको नको मला नमस्कार, कारण मी आपली साधी भोळी असायचे ना, म्हणजे साधी एकदम साधी, मॅमला करा तुम्ही म्हणायचे नमस्कार मला नको. तर इतकं मान सन्मान मला त्यांच्या संग भेटायचा ना नेहमी. तर मग तिथून ते शिकले. मग त्यांचा स्टुडिओ काढायचं आहे म्हटल्यानंतर मग मी थोडंसं त्या म्हटल्या की तू इथे एकटी नको राहू, आता तू सध्याला मामीकडेच राहा, मी जेव्हा स्टुडिओ करेन ना मी तुला नक्की कॉल करेन. पण असं काय झालं की मी मामीकडे थोडा दिवसच राहिले, कारण कवर तिथं बसायचं आणि राहायचं म्हणून मी नंतर ॲज थोडंसं ह्याचं काम केले, म्हणजे केअरटेकरचं, बेबी केअरटेकरचं काम केले. नंतर मग मला मॅमचा फोन आला की ये म्हणून, पण मला पण येणं जमत जिद्द असेल ना तर नक्की ते आपल्याला भेटत असतं. तर 10 वर्षांनी सुद्धा ही माझी जिद्द मी सोडली नाही की मला त्याच्यात करिअर करायचं आहे. मग आलेली आहे आणि विशेष करून नवरा मला सपोर्ट करतात, ते पण मला खरंच खूप आनंद आहे की त्यांनी मला सपोर्ट करतात आहे त्या गोष्टीसाठी आणि कर म्हणून. तेच म्हटलं मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि मी अजून माझं म्हणणं आहे, म्हणजे थोडंच मी सामान आणणार आहे, लय नाही आणणार, पण मी थोडं सामान, मी कसं ते पार्लरचं शिकत आले मी तुम्हाला सगळं शेअर केलेली आहेच आहे. म्हणजे ह्या पार्लरमध्ये ना आपण जितकं शिकल तितकं कमीच आहे.